नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा एक उपाय सांगणार आहे किंवा याला आपण सेवा देखील म्हणू शकतो. गुरुवारच्या दिवशी आपल्याला इच्छापूर्तीसाठी असा एक दिवा हा लावायचा आहे. हा दिवा जर आपण इथे लावला तर फक्त एक दिवसामध्ये कितीही कठीण इच्छा ही आपली पूर्ण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा या असतातच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच काही ना काही इच्छा असतातच आणि या इच्छा आपण बऱ्याच वेळा पूर्ण करण्याचा प्रयत्न देखील करत असतो, परंतु कधी कधी प्रयत्न करूनही आपल्या इच्छा या पूर्ण होत नाही. तसेच बघा, एखाद्याच्या मनामध्ये नोकरी प्राप्तीबद्दल इच्छा असेल, त्याला नोकरी प्राप्त करायची असेल, भरपूर शिकलेला आहे पण त्याला कुठलीही नोकरी भेटत नाही किंवा भरपूर दिवसापासून एकाच जागी नोकरी करत आहे पण तिथे त्याचं प्रमोशन होत नाही. तसेच छोटासा एखादा व्यवसाय असेल, तो व्यवसाय त्याचा चांगला चालत नसेल किंवा व्यवसायामध्ये भरपूर प्रगती व्हावी, खूप सारं असं इन्कम त्या व्यवसायामधून आपल्याला मिळावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा एक उपाय तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये मुलं असतील आणि मुलांना शिक्षणामध्ये यश प्राप्त व्हावं किंवा एखादी उच्च पदवीची डिग्री त्यांना धारण करायची असेल तर तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल, भरपूर दवाखाना केला पण व्यक्तीला कुठलाही गुण येत नसेल तर तरीसुद्धा तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकतात. म्हणजेच काय, तर तुम्ही कोणत्याही इच्छापूर्तीसाठी तुमच्या सर्व प्रकारच्या अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकतात. तर पहा, तुम्हाला ही सेवा जी आहे तर ही सेवा तुम्हाला गुरुवारच्या दिवसापासून सुरू करायची आहे. गुरुवार हा आपल्या श्री स्वामी समर्थ यांना समर्पित असतो, त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू समर्पित असतो आणि या दिवशी आपण गणपती बाप्पांची सुद्धा सेवा आणि उपासना करत असतो. तर आपल्याला श्री स्वामी समर्थ यांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. त्यांच्याकडून आपल्याला आपली कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण करण्यासाठी हा उपाय आपण करणार आहे. तर महिन्याच्या कोणत्याही गुरुवारपासून तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. उठल्यानंतरनं आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं तुम्हाला हळद किंवा अष्टगंध हा टाकायचा आहे आणि याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक जे असतं ते तुम्हाला मळून घ्यायचं आहे. हे गव्हाचं कणिक मळत असताना त्यामध्ये थोडीशी हळद ही आवर्जून टाका, जेणेकरून या पिठाला थोडासा पिवळसर कलर येईल.
हा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. हा दिवा तुम्हाला उकळत्या पाण्यामध्ये उकडून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या दिव्यामध्ये तूप किंवा तेल तुम्हाला घालायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला दुहेरी वात करून लांब कापसाची वात लावायची आहे. यासोबतच तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, 2 अगरबत्त्या घ्यायच्या आहेत आणि थोडीशी खडीसाखर तुम्हाला घ्यायची आहे. आणि या सर्व वस्तू तुम्हाला घेऊन श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जायचं आहे किंवा तुमच्या घराजवळ एखादा मठ असेल तिथेही तुम्ही गेले तरीही चालेल. तिथं गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला हा दिवा महाराजांच्या पुढे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्त्या लावायच्या आहे. जे आपण नारळासोबत नेलं होतं ते महाराजांच्या चरणी अर्पण करायचं आहे. खडीसाखरचा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे आणि यानंतर तुम्हाला महाराजांच्या पुढे हात जोडून तुम्हाला स्वामींना तुमचा नवस करायचा आहे. म्हणजे तुम्ही हा उपाय कशासाठी करत आहेत, तुमची इच्छा काय आहे, तर तुम्हाला ही स्वामींना मनोभावेने प्रार्थना करून तुम्हाला सांगायची आहे. मग ती तुमची सांगितल्याप्रमाणे कोणतीही इच्छा असेल, शारीरिक असेल, मानसिक असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी असेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकून राहण्यासाठी असेल किंवा एखादी इतर तुमची कोणती इच्छा असेल तर ती तुम्हाला स्वामींना मनोभावेने प्रार्थना करून तुम्हाला सांगायची आहे. अगदी मनापासून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला स्वामींपुढे साईटला जाऊन बसायचं आहे. जिथे बरेच जण बघा आपले भक्त येतात, ते स्वामी दर्शन केलं की साईटला एका जाग्यावरती काही वेळासाठी 5 मिनिटासाठी का होईना नक्की बसतात, तर तिथे जाऊन आपल्याला बसायचं आहे. बसल्यानंतर ना आपल्याला एक सेवा करायची आहे, ती म्हणजे गुरुचरित्रामधील जो 18वा अध्याय आहे तर तो 18वा अध्याय आपल्याला स्वामींपुढे बसून वाचायचा आहे. आता बघा, तुम्हाला वाचता लिहिता येत नसेल तर तुम्ही श्रवण करा. जर तुमच्याकडे गुरुचरित्राचा हे नाही, ग्रंथ नाही आहेत, मग तुम्ही काय करू शकतात, मोबाईलसुद्धा वाचू शकतात किंवा तुम्हाला नसेल वाचायचं तर तुम्ही अगदी शांतपणे हा 18वा अध्याय तुम्ही ऐकला तरीही चालेल. गुरुचरित्रामधला 18वा अध्याय हा इच्छापूर्तीसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांनी ब्राह्मण लोकांच्या इच्छा पूर्ण केल्या होत्या, तर आपल्यासुद्धा नक्कीच पूर्ण करतील. मग ती आपली कितीही कठीण इच्छा असेल ती सुद्धा महाराज पूर्ण करतील. हा 18वा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे किंवा तुम्हाला श्रवण करायचं आहे आणि पुन्हा एकदा स्वामींपुढे जाऊन तुम्हाला दर्शन करायचं आहे आणि तुम्हाला घरी यायचं आहे. जर तुम्हाला मंदिरामध्ये जर हा अध्याय वाचणं शक्य नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही तुमच्या घरामध्ये या. घरामध्ये आल्यानंतर ना तुमच्या घरात जर स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांच्यासमोर सुद्धा तुम्ही हा 18वा अध्याय तुम्ही नक्कीच वाचू शकता. आता हा उपाय तुम्हाला किती गुरुवार करायचा, जोपर्यंत तुमची इच्छा ही पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा उपाय जो आहे तो प्रत्येक गुरुवारी सांगितल्याप्रमाणे असाच करायचा आहे.
गुरुवारी सकाळी लवकर उठायचा, अंघोळ करायची, एक कणकेचा दिवा बनवायचा, एक नारळ घ्यायचा, 2 अगरबत्त्या घ्यायच्या, थोडीशी खडीसाखर घ्यायची आणि तुम्हाला मंदिरात जायचं आहे. तुमच्या जिथे जवळ कुठे मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. आता बघा, बऱ्याच ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर नसेल तर काहीच हरकत नाही, दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकतात. कारण दत्त महाराज आणि श्री स्वामी समर्थ हे एकच आहे, फक्त त्यांचे अवतार जे आहेत तर ते वेगवेगळे आहेत. यामुळे जर नसेल तुमच्या घरासमोर किंवा आजूबाजूला कुठे स्वामींचं केंद्र किंवा मठ तर तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात नक्कीच जाऊ शकतात. आता दत्त महाराजांचं पण मंदिर नाही आहे किंवा स्वामींचंही मंदिर नाही आहे, परंतु तुमच्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो मूर्ती असेलच तर तिथे सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकतात. जर तुम्ही ही सेवा गुरुवारी तुमच्या देवघरासमोरच केली, म्हणजे तुमच्या घरामध्ये स्वामींच्या फोटोसमोर जर केली तर तुम्ही जो गुरुवारी नारळ अर्पण करणार आहे तर तो नारळ तुम्हाला साईडला काढून ठेवायचे आहेत आणि जेव्हा काही तुम्ही स्वामींच्या मंदिरात किंवा केंद्रात जाशाल तेव्हा सोबत घेऊन तुम्हाला तिथे ते अर्पण करायचे आहे. परंतु जास्तीत जास्त प्रयत्न करा की हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये किंवा स्वामींच्या मठामध्ये जाऊन करशाल. बघा, तुम्ही फक्त 1 किंवा 2 गुरुवार करा, यातच तुम्हाला स्वामींचा अनुभव येऊन जाईल. तुमची कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होणार म्हणजे होणार. कारण की या गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायाचा नियमितपणे पठण जर आपण केलं तर आपली कितीही कठीण इच्छा असली तरी ती पूर्ण होते म्हणजे होतेच असं सांगितलं जातं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.